श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ मैदर्गीस फिरत फिरत गेले. गावाजवळ नाथांचा मठ होता. तिथे त्यांनी मुक्काम केला. स्वामींच्या बरोबर दोनशे भक्त मंडळी होती. सर्वच जण मठात राहू लागले. हा प्रशस्त मठाच्या आवारात एक मोठी विहीर होती. विहीर खूप खोल होती आणि विहिरीत उतरण्यासाठी कडेने पायऱ्या होत्या. तीन दिवस उलटल्यावर अचानकपणे पाण्याला दुर्गंधी येऊ लागली. पाणी पिणे शक्य नव्हते. पाय धुवायला सुद्धा पाणी उपयोगाचे नव्हते इतकी पाण्याला दुर्गंधी सुटली होती. स्वामींबरोबर आलेल्या सर्वांना वाटू लागले की स्वामींनी मुक्काम हलवावा. त्यांनी स्वामींना तसे सुचवून सुद्धा बघितले, परंतु उपयोग झाला नाही. तहानेने लोकांचा जीव व्याकुळ झाला. सूर्य डोईवर आला. स्वामींना लोकांची करुणा वाटली. स्वामी उठले आणि त्यांनी हातात एक काठी घेतली. विहिरीपाशी गेले. ती काठी विहिरीत सोडली. नंतर काठी काढून एकदा नाकाने हुंगली आणि पुन्हा विहिरीत सोडली. मग स्वामी विहिरीपासून दूर झाले आणि जवळच्या एका औदुंबराखाली बसले. स्वामी काय करत आहेत हे लोकांनी लक्षपूर्वक पाहिले. नंतर एक भक्त विहिरीत उतरला आणि त्याने कळशीतून पाणी बाहेर आणले. तेव्हा त्याच्या लक्षात आले की पाण्याची दुर्गंधी नष्ट झाली होती आणि पाणी स्वच्छ झाले होते. त्याने पाण्याचे दोन घोट घेतले. तेव्हा त्याच्या लक्षात आले की पाण्याला गुलाबाचा सुगंध सुटला आहे. लोकांनी विहिरीभोवती गराडा घातला, पाणी काढले, आपली तहान भागवली आणि स्वामींचा चमत्कार प्रत्यक्ष अनुभवून स्वामींच्या नामाचा जय जयकार केला. स्वयंपाक केला, स्वामींना नैवेद्य दाखवला आणि सर्वजण पोटभर जेवले. सायंकाळी पुन्हा अक्कलकोटात आले. स्वामींनी विहिरीचे पाणी गोड केले. हा चमत्कार सर्वत्र समजला. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, भगवंताला पूर्णांशाने जाणून घेण्याचा प्रेम हाच एक मार्ग आहे. आपण जेव्हा भगवंतावर निरशितपणे प्रेम करू लागतो तेव्हा नामस्मरणात अंतःकरणात घुमू लागते. प्रेमाची दुसरी बाजू खरे तर नामस्मरण आहे. नाम माणसाला प्रेम करायला शिकवते आणि प्रेम साधकाला नामाचा मार्ग दाखवते. प्रेममयी आयुष्य समाधान अर्पण करते. कुठल्याही अवस्थेत आपण असलो तरी आपण समाधानी राहतो. नाथांनी म्हटलेले सत्य तुम्हाला मी सांगते, ते तुम्ही जरा समजून घ्या. नाथ म्हणतात, जैशी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक तू पाहे संचिताचे. आपल्या प्रारब्धानुसार सारे घडत असते हे लक्षात घेऊन आपण आनंदी राहायला शिकलो की मग कशाचाही मानसिक त्रास होत नाही. म्हणून नामात राहा, प्रेमात राहा, समाधानात राहा.